भारतीय जनता पार्टी पनवेल तालुका, संस्कार भारती पनवेल महानगर आणि संस्कृत भारती पनवेल यांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमद भगवद्गीता पाठ महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सादरीकरण श्री गुरुकुलम न्यास यांनी केले. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन श्री विरूपाक्ष हॉल, अशोक बागेजवळ, पनवेल येथे झाले. याशिवाय श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अंतर्गत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमांमुळे परिसरात सामाजिक ऐक्य व सेवाभावाचे वातावरण अनुभवायला मिळाले.
देशाचे लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांचा पंच्याहत्तरावा जन्मदिन आज आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, विविध संस्था असतील, प्रत्येक जण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करतात. आज पनवेलमध्ये आदरणीय या भागातील लोकप्रिय असे आमदार प्रशांत ठाकूरजी आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण टीमने संस्कार भारती आणि संस्कृत भारती या एकत्र विद्यमातून एक चांगला उपक्रम देशाच्या पंतप्रधानांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये अतिशय ताकद, बळ मिळावं या दृष्टिकोनातून भगवद्गीतेचं एक चांगल्या पद्धतीचा यज्ञ गुरुकुल न्यास यांच्या माध्यमातून त्यांनी केला. शेकडो कार्यकर्ते हे एकत्रपणे भगवद्गीतेचं वाचन करतायत आणि त्यामुळे एक वेगळी अशी ऊर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना या संपूर्ण उपक्रमामुळे मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.